हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत बुंदीचे लाडू. ही माझ्या आईची रेसिपी आहे, आईच बनवत आहे. तिने बेसन पीठ चाळून घेतलं, नंतर ते मिश्रण एकत्रित करून त्याचं छान बॅटर तयार केलं. अशा प्रकारे हे बॅटर तयार झालेलं आहे. कढईमध्ये तेल तापल्यानंतर बुंदीच्या झाऱ्याने त्याच्यावरती हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे बुंदी करायला सुरुवात करायची आहे. बुंदी पहा किती छान फुगून वरती येत आहे. बुंदी करण्यासाठी तेल एकदम कडकडीत तापलेलं हवं तरच बुंदी छान फुगून वरती येते, नाहीतर बुंदी छान फुलत नाही. त्यानंतर ती एका डिशमध्ये काढून घेतली. त्यानंतर पुन्हा तीच प्रोसेस स्टार्ट केली. सुरुवातीला आम्ही कमी बॅटर वापरलं होतं, कारण तेल किती तापले किती नाही याचा अंदाज येत नव्हता, त्यामुळे. याच पद्धतीने सगळी बुंदी तयार करून घ्यायची. बुंदी करताना ती कमी प्रमाणातच तेलात सोडायची, कारण मग तिला फुलायला जागा राहत नाही आणि जर बुंदीला जागा राहिली नाही तर ती चपटी होते. अशाच प्रकारे सर्व बुंदी तयार करून घेतली. सर्व बुंदी तयार झाल्यानंतर अशा प्रकारे दिसत होती. त्यानंतर आपण आता बुंदीसाठी लागणारा पाक तयार करणार आहोत. त्यासाठी 1 ग्लास पाणी आणि अर्धा ग्लास साखर टाकून घेतलेली आहे आणि एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये म्हणजे पाक आपण बुंदीमध्ये ॲड केलेला आहे आणि ते छान मुरण्यासाठी ठेवलं. हा बुंदी किती छान दिसत आहे.
आणि ते छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे पाक गेला पाहिजे. बुंदी जराशी कोरडी दिसायला लागली, पाक तिने शोषून घेतला की लगेच लाडू वळण्यासाठी घेतलेले आहेत. अशा प्रकारे लाडू बनवले. पूर्ण लाडू बनवून झाल्यानंतर असे दिसत होते. एवढ्या क्वांटिटीमध्ये 1 किलो बेसन पिठाचे लाडू तयार होतात. कशी वाटली आईच्या हातची रेसिपी नक्की सांगा.